श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज गुरुवार आहे. तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. त्यासोबतच आज गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे गुरुपुष्यामृत योगाच्या देखील खूप खूप शुभेच्छा. गुरुपुष्यामृत योग म्हटलं तर सोने खरेदी करण्याला अतिशय महत्त्व आहे, परंतु सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू आपण यापूर्वी बघितलेल्या आहे. आवर्जून तो व्हिडिओ अजूनही बघितला नसेल तर बघा आणि तशा पद्धतीच्या वस्तू घरी घेऊन या. या व्यतिरिक्त गुरुपुष्यामृत योगावर कुठली सेवा करायची असते याबाबत देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील आवर्जून बघा. आता गुरुपुष्यामृत योगावरच आपल्याला एक उपाय करायचा आहे. हे बघा, आज उपाय आपण तो रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतो. हे बघा, गुरुपुष्यामृत योग हा 5 वाजेपर्यंत असला तरीही लगेचच म्हणजे 5 वाजले आणि लगेचच त्याचा जो प्रभाव आहे तो कमी होत नाही. त्यामुळे संपूर्ण दिवसभर आणि रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. त्यामुळे एकदा हा 10 मिनिटाचा उपाय करा आणि त्याचे काय लाभ मिळतात ते नंतर तुम्ही आवर्जून कमेंटमध्ये सांगू शकतात. तर हे बघा, तुम्हाला दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे ज्या लक्ष्मी मातेच्या आणि भगवान विष्णूंच्या प्रिय आहे. भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेला ही जी तिथी आहे गुरुपुष्यामृत योगाची, ही त्यांना समर्पित असते. त्यामुळे यांची भरभरून आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही 24 वातींची जी सेवा करत असाल तर ती देखील आवर्जून करा, खूप प्रभावी अशी ती सेवा आहे. परंतु ज्यांना ती सेवा करणं शक्य होणार नाही त्यांनी कमीत कमी आजच्या दिवशी हा उपाय करा. हे बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित केला तर खूप चांगली गोष्ट आहे, पण तुपाचा प्रज्वलित करणं शक्य झालं नाही तर तुम्ही ज्या कुठल्या तेलाचा दिवा लावतात तो दिवा तुम्ही लावू शकतात. हे बघा, दिवा लावल्यानंतर काय करायचं तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला अशा काही वस्तू टाकायच्या आहे ज्या लक्ष्मी मातेला प्रिय आहे, त्यासोबतच भगवान विष्णूंना प्रिय आहे. पण त्या टाकण्यापूर्वी आपल्याला 2 मंत्र म्हणायचे आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं तर थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची आहे. ती हळद आपल्या हातामध्ये ठेवायची आहे, उजव्या हातामध्ये हळद ठेवायची. आता ती हळद हातात ठेवल्यानंतर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. बघा, विष्णू गायत्री मंत्र हवं तर तुम्ही लिहून घ्या किंवा तुमच्याकडे जर नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. विष्णू गायत्री मंत्र असा आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा मंत्र तुम्हाला कमीत कमी 16 वेळेस म्हणायचा आहे. तुम्हाला जर त्यापेक्षा जास्त म्हणायला जमत असेल तर तुम्ही जास्त वेळेस म्हणा, पण कमीत कमी 16 वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ती हातात हळद पकडून. आता हे म्हटल्यानंतर देखील आपल्याला ती हळद त्या दिव्यामध्ये सोडताना पुन्हा हा मंत्र म्हणायचा आहे. जोपर्यंत तुम्ही हळूहळू ती हळद सोडायची आहे, चिमूटभर हळद आहे, फार वेळ लागणार नाही. ह्या मंत्राचं उच्चारण करत असतानाच ती हळद आपल्याला त्या दिव्यामध्ये सोडायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला हातामध्ये 2 ते 3 लवंगा घ्यायच्या आहे. त्या लवंगा हातात घेऊन आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र एकदा लिहून घ्या. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र देखील आपल्याला त्या लवंगा हातात घेऊन 16 वेळेसच म्हणायचा आहे. त्यापेक्षा जास्त तुम्ही म्हणू शकतात, पण त्यापेक्षा कमी नाही. अशा पद्धतीने 16 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. आता पहिला होता विष्णू गायत्री मंत्र आणि दुसरा आहे लक्ष्मी गायत्री मंत्र. हे बघा, विष्णू आणि लक्ष्मी दोघांचीही कृपा आपल्यावर होण्यासाठी आपल्याला हे दोन मंत्र म्हणणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने ह्या भगवान विष्णूंची आवडती हळद आणि लक्ष्मी मातेची जी प्रिय आहे ती अशी लवंग आपल्याला त्या दिव्यामध्ये प्रज्वलित करायची आहे. तुपाचा दिवा लावलेला असेल तर चांगली गोष्ट, नाही तर तेलाचा दिवा असू द्या, पण अशा पद्धतीने आपल्याला ह्या दोन वस्तू दिव्यामध्ये टाकायच्या आहे. लक्ष्मी मातेला, भगवान विष्णूंना मनापासून प्रार्थना करायची आहे की आमचा संसार देखील लक्ष्मी नारायणाचा जसा जोडा असतो तसाच होऊ द्या, त्यासोबतच आमच्या संसारात येणाऱ्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी आम्हाला मदत करा, योग्य ते मार्गदर्शन करा, अशा पद्धतीने आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि हा छोटासा उपाय करायचा आहे. हे बघा, उपाय खूप छोटा आहे परंतु प्रत्येक उपाय हा प्रभावी असतो. आता तो प्रभावी कधी ठरतो तर त्याला आपण आपल्या प्रयत्नांची साथ कशा पद्धतीने देतो यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. त्यासोबतच आपण किती विश्वासाने या गोष्टी करत आहोत याला देखील तितकंच अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. त्यामुळे मनामध्ये विश्वास ठेवा की नाही, हे केल्याने मला फरक 100% पडणार असा विश्वास तुम्ही तुमच्या मनामध्ये जागवा आणि त्यानंतर हे उपाय किंवा ह्या ज्या सेवा असतात त्या करा. 100% तुम्हाला त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. कारण गुरुपुष्यामृत योग असा आहे ना की आपल्या आर्थिक अडचणी संपण्यासाठीच आपण त्या दिवशी उपाय करतो, सेवा करतो आणि त्याचा रिझल्ट हा 100% मिळतो. त्यामुळे आवर्जून जसे जसे योग येतात किंवा जसे जशा तिथी येतात तशा पद्धतीने आपल्याला ह्या सेवा आणि हे उपाय करायचे असतात. या व्यतिरिक्त हे करून झाल्यानंतर आपल्याला आता ह्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला संकल्प घेण्याची गरज नाही, नियम पाळण्याची गरज नाही, कारण फक्त हे एका दिवसापर्यंतच मर्यादित आहे. तुम्हाला फक्त हे आजच्या दिवशी करायचं आहे किंवा इथून पुढे जो येणारा गुरुपुष्यामृत योग आहे तेव्हा तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीने छोटासा उपाय करून बघा. आता कमीत कमी 6 महिने तरी गुरुपुष्यामृत योग नाही, त्यामुळे ही संधी सोडू नका आणि याचा लाभ घ्या. या व्यतिरिक्त आपल्याला तुळशी मातेजवळ देखील तुपाचा दिवा लावायचा आहे, तुळशी मातेची आरती करायची आहे आणि त्यासोबत ज्या काही इतर सेवा इथून मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या देखील जसं जमणार आहे तशा आपल्याला करायच्या आहे. तर स्वामी भक्त हो, छोटासा उपाय होता, आवर्जून करून बघा. तुम्हाला जर काही शंका असतील तर त्या नक्कीच विचारून बघा, त्याचे उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.